ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घोसरवाड हायस्कूल घोसरवाड येथील सहाय्यक शिक्षक चंद्रकांत कांबळे यांचा सेवानिवृत्ती सत्कार व निरोप समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. घोसरवाड, तालुका शिरोळ येथील श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ घोसरवाड संचलित घोसरवाड हायस्कूल घोसरवाड येथील सहाय्यक शिक्षक व दत्तवाड ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री आयु चंद्रकांत कांबळे सर यांचा सेवानिवृत्ती सत्कार व निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हे होते. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य विजितसिंह अजितसिंह शिंदे सरकार हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष रामचंद्र गुडाखे, सरपंच साहेबराव साबळे, ग्रामपंचायत सदस्य उत्तरादेवी शिंदे, माजी सरपंच बाबासो पुजारी, सुनील आकिवाटे, धनपाल जुगळे सर, सुनील लगड, मुख्याध्यापक शिंदे सर आदी मान्यवर उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी घोसरवाडहून जहांगीर रणमल्ली.